आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
इलेक्ट्रॉनिक वजन काट्याला रिमोट लावून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या टोळीला शिरखेड पोलीस स्टेशनने केले गजाआड. दिनांक पंधरा मार्च रोजी शिरखेड पोलीस स्टेशनचे हद्दीत येत असलेले निंबी गावामध्ये आठ ते दहा व्यापारी शेतकऱ्यांचा कापूस विक्रीकरिता आले होते. मात्र कापूस विक्री दरम्यान शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या इलेक्ट्रॉनिक वजन काट्यावर संशय आल्यामुळे शेतकरी व व्यापाऱ्यात वाद सुरू झाला. या सर्व घटनेची माहिती शिरखेड पोलीस स्टेशनला मिळताच ठाणेदार सचिन लुले व पोलीस अंमलदार घटनास्थळी दाखल होऊन पोलिसांनी घटनास्थळावरच शेतकऱ्यांनी विकलेल्या कापसाचा आकडा व प्रत्यक्ष व्यापारी यांच्या टाटा चारशे सात वाहनात असलेल्या कापसाची तपासणी केली असता संपूर्ण प्रकार उघडीस आला. शेतकऱ्यांची कापूस मोजमाप दरम्यान फसवणूक होत असल्याचे लक्षात येताच पोलीस पथकाने उपस्थित व्यापारी तन्वीर अहमद, मोहम्मद जमीर, राजीक खान, नूर खान, जाफर बेग, जमीर बेग राहणार नायगाव, तर मोहम्मद तजक्कीर, मोहम्मद जमीर सहित मनोहर श्रीराम भवाने वय छप्पन राहणार बार्शी टाकळी जिल्हा अकोला व योगेश राठोडकर राहणार सालोरा खुर्द जिल्हा अमरावती यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांचे साथीदार सदर ठिकाणाहून गर्दीचा फायदा घेऊन पळून गेले असल्याचे सांगण्यात आले. तसेच त्यांच्याजवळ इलेक्ट्रॉनिक वजन काट्याचे रिमोट असून त्यांच्याद्वारे ते शेतकऱ्यांची कापूस खरेदी दरम्यान फसवणूक करीत असल्याचे सांगितले. सदर घटनेच्या अनुषंगाने तक्रारदार शुभम नंदकुमार तांबळे वय तीस राहणार निंबी यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्या ताब्यातून इलेक्ट्रॉनिक वजन काटा, टाटा चारशे सात वाहन, कापूस व सहा मोबाईल सहित अडीच लाख रुपये जप्त करण्यात आले आहे. आरोपींना दिनांक एकोणवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी असून त्यांच्या इतर फरार साथीदारांचा शोध व तपास शिरखेड पोलीस करीत.